नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं वारं आहे आणि खरं तर मावळ तालुका जर बघितला तर आपण पुणे आणि मुंबईच्या मध्ये हा वसलेला हा तालुका आहे. आणि हा तालुका जर बघितलं तर पर्यटन असेल किंवा शेत शेतीमाल असेल, शेतकरी असेल, ह्यासाठी तर फेमस आहेच, पण मावळ तालुका हा राजकारणासाठी तेवढाच फेमस आहे. स्थानिक स्वराज्य निव संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेचा एक गट आहे तो म्हणजे काले कुसगाव गट. ह्या कुसगाव गटासाठी इच्छुक उमेदवार जे आहेत ते म्हणजे अशोक भाऊ राजीवडे हे आपल्यासोबत असणार आहेत. आणि खरं तर मी त्यांच्याविषयीच या ठिकाणी आपल्याला पुन्हा एक माहिती सांगणार आहे. ते म्हणजे अशोक भाऊंचं जे गाव आहे ते आंबेगाव, आणि ह्या आंबेगावाच्या परिसरामध्ये जर बघितलं तर इथं जेवढी गावं आहेत ती धरणग्रस्तांची गावं आहेत. आणि खरं तर अशोक भाऊ सुद्धा एक धरणग्रस्त आहे. त्यांना जो राजकीय वारसा आहे तो जर बघितला तर मला वाटतं की तुमचे चुलते असतील किंवा वडील असतील हे काही वर्ष आंबेगावचे सरपंच सुद्धा राहिलेले आहेत, ते पण बिनविरोध. आणि स्वतः अशोक भाऊ सुद्धा आंबेगावचे सरपंच राहिलेले आहेत. हा एकंदरीत वारसा, राजकीय वारसा जर बघितला तर हा खूप मोठा असा वारसा आहे. त्याचप्रमाणे सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे यांचा सुद्धा त्यांच्या कुटुंबावरती खूप मोठा प्रभाव असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मावळचे जे आमदार सुनील शेळके यांचा सुद्धा त्यांच्या कुटुंबावरती प्रभाव आहे. एकंदरीत हे सगळं जर बघितलं तर काले आणि कुसगाव ह्या गटासाठी जो उमेदवार तयार झालेला आहे, खरं तर खूप व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने काम करणारा हा युवक आपल्याला पाहायला मिळतोय. अशोक भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. आणि तुम्हाला सुरुवातीलाच मी तुमच्या या राजकीय कारकिर्दीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
मी तर माझी मला जी माहिती होती ती ओळख मी सांगितलेलीच आहे. प्रेक्षकांना आम्हाला तुम्ही काय सांगाल तुमच्याबद्दल थोडक्यात?
मी अशोक हरिश्चंद्र राजीवडे, आंबेगावला राहतो. पवना डॅम इथे माझा छोटासा व्यवसाय, हॉटेल व्यवसाय.
जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेसाठी तुम्ही उभे राहणार आहात, ह्या निवडणुकीसाठी उभे राहणार आहात. काय नक्की ह्या परिसरातले समस्या काय आहेत, त्याच्यावरती कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीचे मुद्दे काय आहेत तुमचे, ते निवडणुकीचे मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीत रिंगणामध्ये उतरणार आहात, काय सांगा?
सर, सध्या तरी निवडणूक लढवणंच डोक्यात आहे, पण निवडणूक का लढवायची हा मोठा प्रश्न आहे तुमचा.
बरं. हम्म, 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 हम्म.
तर सर, मी एक धरणग्रस्त आहे.
बरं.
गेली चाळीस वर्षापासून आमचं पुनर्वसन झालं नाही.
हो. हम्म, हम्म, हम्म.
सगळ्याच राजकारण्यांनी हा मुद्दा धरून आजपर्यंत इलेक्शन लढलेत, तो पार्ट त्यांचा होता, पण त्याची सगळ्यात जास्त तळमळ मला असणार.
बरोबर. हम्म.
मी धरणग्रस्त आहे, स्वतः धरणग्रस्त आहे. तर मला त्याच्यासाठी काय प्रयत्न करायचे, कसे करायचे, माझी त्याच्याबद्दल जी आत्मीयता असेल ती जास्त असेल.
हो जास्त असणार.
आणि मला त्याचं दुःख जास्त आहे की आम्ही एवढ्या वर्ष आजपर्यंत आमचं पुनर्वसन झालं नाही, त्यामुळं आम्ही कुठेतरी मागं राहिलोय, आर्थिकदृष्ट्या मागं राहिलोय. मग पहिलं तर सगळ्यात धरणग्रस्तांसाठी काहीतरी करायचं. शिक्षणासाठी आता पवनानगर आहे, तर पवनानगरला पहिलं दहावीपर्यंतच होतं शिक्षण, आता बारावीपर्यंत झालंय.
बरं. हो.
हे असंच अजून डेव्हलप डेव्हलप होत होत जायला पाहिजे. जसं की मग समजा डिप्लोमासाठी लोक बाहेर जातात तर ती नाही जायला पाहिजे.
बरोबर. हां हां.
जे पण शिक्षणासाठी बाहेर जातात ते सगळं शिक्षण आपल्याकडं उपलब्ध व्हायला पाहिजे. तेवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षणाची व्यवस्था व्हायला पाहिजे. दुसरं त्याच्यानंतर सर रोजगार, तर मग त्यासाठी रोजगार पण इथंच निर्माण व्हायला पाहिजे. बरं, रोजगारासाठी संधी आमच्याकडे भरपूर आहे. मग यासाठी आपल्या जेवढ्या परिसरातील लोक आहेत यांच्यासाठी जे जे रोजगारासाठी करता येईल ते आपण प्रयत्न करायचे. जसे आपल्या इथं समस्या वेगळ्या आहेत, शहरी भागात वेगळ्या आहेत.
बरं.
आता कुसगाव साईड झालं तर तिथं वेगळे आहेत. तर त्यांच्यासाठी आता आमचे कार्यसम्राट आमदार सुनीलांना त्यांनी एक स्कायवॉकचा प्रकल्प आणलाय.
बरं.
खूप मोठा प्रकल्प आहे तो.
हो हो, लोणावळ्यामध्ये हो हो हो.
हा, जग जाहीर आहे. हा, नुसतं आपल्या पुरता नाही पण जग जाहीर आहे.
जग जाहीर.
खूप मोठा प्रकल्प आहे. तर त्यात ह्या जे कुसगाव साईडला गेलेले आहेत लोक, आपल्या इथले लोक असतील, तिथले असतील स्थानिक, या सगळ्यांना तिथं कशी संधी मिळेल रोजगाराची याचा आपण जास्त प्रयत्न करणार.
हम्म. हो हो हो. हो हो हो. बरं.
बरीच कामं अशी असतात सर की तुम्हाला काहीतरी पद असलं तर ते तुम्ही करू शकता.
हम्म. करू शकता, बरोबर.
हां.
अशोक भाऊ, खरं तर मगाशी तुम्ही बोलता बोलता एक मुद्दा खूप महत्त्वाचा बोललेला आहात की पर्यटन हे चांगला एक चांगला व्यवसाय आहे की ज्यामुळे खरं अनेक कुटुंब त्यामध्ये त्याचा उदरनिर्वाह चालू शकतो. कशी सुरुवात केली तुम्ही हे पर्यटनासाठी? का वाटले की पर्यटनामध्येच आपला व्यवसाय निवडावा?
नाही, सुरुवातीच्या काळात दोन हजार दोन, तीन, चार या काळात इथं दळणवळणाची व्यवस्था नव्हती, व्यवसाय काहीच नव्हता.
हम्म.
त्यावेळेला आमचे ज्येष्ठ नेते आहेत, सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे यांनी संकल्पना आणली पर्यटनाची.
हम्म.
आपल्या घरच्यांचं, माझे काका आहेत मनोहरजी राजिवडे, यांच्या आणि त्यांचे संबंध खूप चांगले. मग त्यांनी ते आमच्या दादांना पटवून दिलं.
हम्म.
त्यानंतर मग कालांतराने आमचे कार्यसम्राट आमदार सुनील शेळके यांनीही तेवढंच मोलाची साथ दिली आम्हाला.
हम्म. बरं.
अन्य कोणत्याही गोष्टीतने अडचणी आल्या तर आमदार साहेब वेळोवेळी आमच्या पाठीशी राहिले. मग तो व्यवसाय आमचा टिकत गेला. तसंच पवना डॅम फेमस होण्यासाठी आपलं परिवार जास्त त्यात त्याचा सहभाग आहे, परिवार.
हम्म. अशोक भाऊ, खरं तर एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपण पाहतो की आता सध्या इलेक्शनचं वातावरण आहे, बरेचसे मुद्दे तर आहेतच, पण तुमची राजकारणाची सुरुवात जर आपण पाहिली तर ती राजकीय राजकारणाचा वारसा तुम्हाला खूप मोठा आहे, पण तुमची एंट्री कशी काय झाली राजकारणामध्ये?
नाही सर, दोन हजार पंधरा साली, हां दोन हजार पंधरा साली आदिवासी अ, जागेसाठी राखीव सीट आलं होतं सरपंच, हो, सरपंच पदासाठी.
कुठे तुमच्या गावामध्ये? बर.
तर त्यावेळेला आदिवासी म्हणून आदिवासी बांधवांना कुठंच जागा नव्हती. सरपंच कधी झालाच नव्हता.
बर.
त्यांना कधी दाखलाच नव्हता, तर ते सरपंच होऊच शकत नव्हते. सगळ्यात पहिला मी त्या दाखल्यासाठी प्रयत्न केला. मग आमच्या एक भिकाबाई वाघमारे आहेत. मग त्यांचा दाखला मी दोन हजार पंधरा साली दाखला आणला.
बर. हां हां.
सगळ्यात पहिला मी दाखला आणला, सगळ्यात पहिला आदिवासी सरपंच मी केलेले. जे खासदार आहेत अ, विवेक भाऊ पंडित, त्यांनी मग मला आदिवासींसाठी मी एवढं केलंय, एवढं केलंय हे पाहिल्यावर त्यांनी मला बोलून घेतलं, त्यांनी खूप मोठा सत्कार केला.
हां. हां. अच्छा.
पण आजही ते आदिवासी बांधव माझ्यासोबत आहेत आणि त्यांचं खूप प्रेम आहे मला.
हम्म. तुम्हाला काय वाटतं की जसं तुम्ही प- पाहतो आपण की आसपास जर बघितलं आपले किल्ले आहेत, लेणे आहेत, बराचसा भाग आहे, ह्या ह्याच्याकडे पर्यटनाच्या दृष्टीने तुम्ही कसं पाहता आणि त्याप्रमाणे राजकारणाचा ह्याच्यामध्ये काय फायदा होणार आहे का, कसं काय बघता तुम्ही?
हां, नक्कीच ना, राजकारणाचा फायदा होईलच ना.
हम्म, हम्म,
आपल्याकडे अ, लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, मोरगिरी, बेडसा लेणी आहे.
हम्म. हम्म.
बेडसा लेणी ही आजही जेवढी पाहिजे तेवढी फेमस नाही आहे.
हो.
कार्ला भाजा जेवढी फेमस आहे तेवढी बेडसा लेणी नाही आहे.
हो.
बेडसा लेणीसाठी विदेशातनं पर्यटक येतात, विदेशातनं फॉरेनर फॉरेनर सगळे जास्त तिथे आहेत लेणी पाहण्यासाठी.
येतात, बरोबर. येस, बरोबर. हो.
मग यालाही कुठेतरी आपल्याला अ, पर्यटनाच्या ह्याच्यात समाविष्ट करून घेता येईल.
हम्म.
ह्याच प्रकारे आपण अ, प्रयत्न करू सगळे त्यासाठी.
प्रयत्न करणार.
येस.
हा, मला तर खरंच एक खूप महत्त्वाचा प्रश्न हा विचारायचा आहे. म्हणजे तुमच्या बोलण्यामध्ये एक अ, वारंवार एक नाव येतं, ते म्हणजे अ, आमदार सुनील शेळकेंचं नाव येतं. काय मनामध्ये म्हणजे सुनील शेळके हे नाव कितपत तुम्हाला अ, प्रभावित करतं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
सुनील यांना म्हणजे सुनील अण्णाच म्हणतो मी त्यांना आमदार, कारण त्यांचे ते आमदार होण्याच्या अगोदर त्यांचे आमच्या परिवाराचे संबंध आहेत.
हम्म. बर.
त्यांनी तेवढाच जीव लावून ते संबंध टिकवून ठेवले आणि आम्ही आजही तेवढेच अ, ते संबंध टिकवून ठेवतो.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. अशोक भाऊ, आता आपण इंटरव्ह्यूच्या अगदी शेवटी आपण आलेलो आहोत. खरं तर प्रश्न असा आहे, मी थेट प्रश्न विचारतो तुम्हाला, कारण अ, हे जनतेचे प्रश्न आहेत, जनतेला जनता तुम्हाला विचारणार आहे की अशोक भाऊ तुम्हाला आम्ही का निवडून द्यायचं? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, का निवडून द्यावं तुम्हाला?
अ, कारण अ, पहा आता का निवडून द्यावं, बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या अण्णांच्या अण्णा तिथं जाऊन ते पूर्ण करू शकत नाही, सामान्य माणूस तिथं जाऊन ते पूर्ण करू शकत नाही.
हं.
तर मग अण्णांच्याच मार्फत आपल्याला ह्या अण्णांच्याच मार्गदर्शनाखाली ही कामं करून घ्यायची आहेत.
बरं.
इथंच अण्णांच्या आणि सामान्य जनतेच्या मधला मी दुवा असेल म्हणून मला फक्त निवडून द्यावं लोकांनी.
निवडून.
अ, मी माझा मित्रपरिवार अशोक राजवडे मित्रपरिवार याच्यातर्फे कार्यसम्राट अ, जनसेवक आमदार माननीय श्री सुनील अण्णा शेळके यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या मावळवासियांकडनंही खूप खूप शुभेच्छा, माझ्या परिवाराकडनंही खूप खूप शुभेच्छा. तसंच माझ्या बाकी मायबाप जनतेला, मावळवासियांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
अशोक भाऊ राजीवडे हे आपल्यासोबत होते आणि झेडपी सदस्य हा एक कॅपेबल असावा, एक समर्थ असावा, अशाच प्रकारचं अ, त्यांची जी ज्ञान आहे त्यांना त्या आहे. मतदार अशाच उमेदवाराच्या कदाचित प्रतीक्षेत असावा की ज्या व्यक्तीला इथल्या चांद्यापासून ते बांध्यापर्यंत प्रत्येक गोष्टीची जाण असेल, अ, निवडून यावं आणि या जन स- सर्वसामान्यतः तुम्ही तुम्हाला सेवा करण्याची संधी मिळावी अशाच तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार. सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल, पवनानगर.